तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. टी सी एस एक्सप्लेनेशन सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे आरोग्य विभाग ग्रुप डीचं. या ठिकाणी ही एक्झाम तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला झालेली होती आणि शिफ्ट कोणती आहे तुमच्याकडे, तर ही आहे third shift. Okay, third shift आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा, आगामी B M C clerk, B M C clerk तसेच टी सी एस पॅटर्नच्या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण एक्सप्लेनेशन ठरणार आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा, पहिलं क्वेश्चन, सेंटेन्स हे चार पार्टमध्ये डिवाइड केलेला आहे आणि एका पार्टमध्ये काय आहे, एरर आहे आणि ती एरर आपल्याला शोधायची आहे. बघा, Bob is go to the library tomorrow. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर दोन पार्टमध्ये तुम्हाला एरर दिसेल मित्रांनो. बघा, जर तुम्ही प्लॅन ॲक्शन किंवा नियर फ्युचर जर म्हटलं, ओके, प्लॅन ॲक्शन किंवा नियर फ्युचर, तर हे सेंटेन्स कसं बनेल मित्रांनो? बघा, Bob is going to, okay, going to the library tomorrow असं होईल मित्रांनो. पण तुम्ही जर सिम्पल फ्युचर जर म्हटलं, ओके, सिम्पल फ्युचर जर म्हटलं तर हे सेंटेन्स कसं बनू शकतं मित्रांनो? Bob will go to the library, okay, go to the library tomorrow असं पण बनू शकतो मित्रांनो. काही मित्रांनी प्लॅन ॲक्शन किंवा नियर फ्युचर समजून गोईंग असेल, त्यामुळे या ठिकाणी दुसरा ऑप्शन काय केलेलं असेल, सिलेक्ट केलेलं असेल, दुसऱ्या पार्टमध्ये एरर असेल हे समजलं असेल मित्रांनो त्यांना. पण काही लोकांनी सिम्पल फ्युचर हे समजून त्यांनी कोणत्या पार्टमध्ये एरर केलं असेल मित्रांनो, या पहिल्या पार्टमध्ये एरर असेल असं त्यांनी समजलं असेल मित्रांनो. पण टी सी एसने सिम्पल फ्युचर घेऊन दुसरं जे म्हणजे पहिलं पार्ट जे असेल मित्रांनो यामध्ये काय दिलेली आहे, एरर दिलेली आहे मित्रांनो. पण या पार्टमध्ये सुद्धा या पार्टमध्ये सुद्धा काय असू शकतं, एरर असू शकतं. हा क्वेश्चन मित्रांनो निश्चितच कॅन्सल व्हायला पाहिजे, पण बऱ्याच मुलांनी काय केलेलं आहे, ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा बरेच क्वेश्चन कॅन्सल केलेले नाहीत मित्रांनो. टी सी एसने ते क्वेश्चन कॅन्सल केलेले नाहीत, बऱ्याच मुलांनी ऑब्जेक्शन घेतले होते. टी सी एस असं का करते ते माहीत नाही मित्रांनो, पण या एका क्वेश्चनमुळे काय होऊ शकतं हे तुम्ही समजू शकता मित्रांनो. नेक्स्ट बघा, करेक्ट पंक्च्युएशन मार्क तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, you didn't lock the door did you. बघा मित्रांनो, या ठिकाणी हेल्पिंग वर्ब आलेला आहे आणि त्यानंतर प्रोनाउन आलेला आहे, म्हणजे निश्चितच हा क्वेश्चन टॅगचा क्वेश्चन असेल. ओके, आणि क्वेश्चन टॅगच्या शेवटी आपण काय देतो मित्रांनो, कोणतं कोणतं मार्क देतो, तर ते आपण क्वेश्चन मार्क देतो. ओके, तर बघा क्वेश्चन मार्क कुठं आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा क्वेश्चन आणि एक्सक्लेमेशन मार्क पण आहे, हे कॅन्सलच होईल. या ठिकाणी कोणतंही नाही, ते कॅन्सल होईल. या ठिकाणी हे पण कॅन्सल होईल मित्रांनो. आपला क्वेश्चन मार्क या ठिकाणी काय असेल, करेक्ट असेल. तिसरा ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, या ठिकाणी तुम्हाला ब्लँक फिल करायचे आहे. We didn't go out because it was आणि ब्लँक आहे मित्रांनो. बघा या ब्लँकमध्ये काय येऊ शकतं. बघा मित्रांनो, वॉज हा काय बीचा एक फॉर्म आहे. ओके, आता या ठिकाणी जर बीचा फॉर्म आला, ओके, म्हणजेच या ठिकाणी एम is R किंवा was were, okay, was were ही काय आहेत मित्रांनो, ही बीची फॉर्म आहेत. ओके, बीची फॉर्म आहेत आणि या बीच्या फॉर्मसोबत एखादा जर टेन्स जर म्हटलं तर कोणता टेन्स बनू शकतो मित्रांनो, तर तो या ठिकाणी कोणता बनेल, कंटिन्युअसवाला टेन्स बनेल. आणि त्यानंतर जो येणारा वर्ब असेल मित्रांनो त्याला I N G लागलेला असेल. ओके, I N G किंवा याला आपण व्ही फोर म्हणू.
तेव्हाच हा एक कंटिन्युअस टेन्स बनू शकतो मित्रांनो. याशिवाय जर या फॉर्म नंतर जर एखादा वर्ब येत असेल तर तो व्ही थ्री येऊ शकतो मित्रांनो, व्ही थ्री पण तो पॅसिव्हच्या स्ट्रक्चर बनेल. ओके, तर बघा ऑप्शन बघा मित्रांनो, वॉज प्लस रेन घेऊ शकतो का मित्रांनो? Was plus V one, was plus V one कोणत्या एखाद्या टेन्समध्ये येतं का मित्रांनो? वॉज प्लस व्ही वन तर हा कोणत्याही टेन्समध्ये येत नाही. त्यानंतर बघा वॉज रेनिंग येऊ शकतो मित्रांनो, पण या ठिकाणी हेवी आहे, हा हेवी ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो, या ॲडजेक्टिव्हसाठी नाऊन पण पाहिजे होता. ओके, हेवी ॲडजेक्टिव्ह आहे, नाऊन पण पाहिजे होता, त्यामुळे या ठिकाणी हा येणार नाही मित्रांनो. नेक्स्ट बघा रेन हेवी आहे. ओके, या ठिकाणी वॉज प्लस आपल्याला I N जीवाला वर्ब पाहिजे. ओके, त्यामुळे हा पण ऑप्शन या ठिकाणी कटेल. त्यानंतर बघा मित्रांनो रेनिंग हेवीली आहे आणि हेवीली हा काय आहे मित्रांनो ॲडवर्ब आहे जो या रेनिंगची विशेषता सांगत आहे. ओके, चौथा ऑप्शन तुमच्या या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा प्रोब तुम्हाला या ठिकाणी विचारलेली आहे, all that glitters is not gold. Meaning काय होईल मित्रांनो याची की चकाकणारे सर्व म्हणजे सर्व चकाकणारे सर्व चकाकणारे सोने नसते. ओके, सोने नसते असं याची मिनिंग निघतं मित्रांनो, all that glitters is not gold. तर बघा काय होऊ शकतं मित्रांनो, something that does not glitters म्हणजे जे चमकत नाही ते व्हॅल्युएबल नाही असं होईल का मित्रांनो? नाही होणार. त्यानंतर बघा एव्हरीथिंग that shines म्हणजे जे सगळं जे चमकते ते काय असतं, गोल्डसारखं असतं म्हणत आहे, गोल्डसारखं व्हॅल्युएबल असतं म्हणता, हे होईल का मित्रांनो? हे पण या ठिकाणी होणार नाही. तर काय होईल, things that look good at start, जे सुरुवातीला काय चांगलं वाट वाटतं ते काय नसू शकतं, व्हॅल्युएबल किंवा चांगलं नसू शकतं म्हणत आहे. म्हणजेच सर्व चकाकणारे काय असू शकतात, सोनं नसू शकतात असं या ठिकाणी मिनिंग निघेल मित्रांनो. म्हणजेच सुरुवातीला जे चांगले वाटते ते नंतर काय व्हॅल्युएबल किंवा गुड नसू शकतं असं या ठिकाणी मिनिंग निघतं. आणि ही मिनिंग याशी काय आहे मिळते जुळत आहे, म्हणून या ठिकाणी दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायची आहे. बघा how old were you when you learned, या ठिकाणी ड्राईव्ह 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 आहे मित्रांनो, म्हणजे चालवायला शिकला. तू किती वर्षाचा होता जेव्हा तू चालवायला शिकला असं या ठिकाणी क्वेश्चन आहे मित्रांनो. बघा या ब्लँकमध्ये काय यायला पाहिजे, या ठिकाणी लर्न हा काय मित्रांनो वर्ब आहे. ओके, लर्न हा काय आहे वर्ब आहे, व्ही टू आहे मित्रांनो. ओके, लर्नचा लर्न झालेला आहे. त्या या ठिकाणी बघा मित्रांनो या व्ही टू नंतर व्ही टू नंतर पुन्हा वर्ब येईल का मित्रांनो, व्ही वन येईल का, तर पुन्हा व्ही वन येणार नाही. त्यानंतर बघा या व्ही टू नंतर इज येईल का, is driving येणार का, असं पण कोणत्याही टेन्समध्ये भेटत नाही मित्रांनो. त्यानंतर या व्ही टू नंतर व्ही टू नंतर हॅड रायटिंग असं पण कोणत्याही टेन्समध्ये मिळत नाही. तर काय मिळू शकतं मित्रांनो, काय की कालच सांगितलं मित्रांनो की जर वर्बचा वर्बचा क्रियापदाच्या उद्देशाचा विस्तार करण्यासाठी आपण कशाचा यूज करतो मित्रांनो, टू प्लस व्ही वनचा इन्फिनिटिव्हचा यूज करतो. आणि या ठिकाणी बघा इन्फिनिटिव्ह आलेला आहे, दुसरं ऑप्शन या ठिकाणी तुमचं करेक्ट असेल. ओके, क्रियापदाचा विस्तार करण्यासाठी कशाचा यूज करतो मित्रांनो, टू प्लस व्ही वन, म्हणजे हा शिकला. ओके, लर्न हा काय आहे मित्रांनो व्ही टू आहे, हा शिकला तर काय शिकला, तो चालवायला शिकला असं या ठिकाणी विचारलेलं आहे मित्रांनो. दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. या क्रियापदाने या क्रियापदाने म्हणजे ज्या इन्फिनिटिव्हने या क्रियापदाचा विस्तार होत आहे मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला या ब्लँकमध्ये कशाची गरज असेल मित्रांनो, टू प्लस व्ही वनची म्हणजेच इन्फिनिटिव्हची गरज असेल. दुसरा ऑप्शन करेक्ट असेल.
नेक्स्ट बघा, अँटोनिम विचारलेलं आहे कशाचं? रिड्यूसचं. ओके, रिड्यूस म्हणजे काय होतं मित्रांनो? कमी करणे या अर्थाने होते. ओके, कमी करणे. तर बघा, लोअर, लेसन आणि डिक्रीज हे सर्व ऑप्शन, या सर्व ऑप्शनचे मिनिंग ही काय होईल मित्रांनो? कमी करणे अशीच होईल. ओके, आणि त्यानंतर जर डेव्हलप बघितलं तर डेव्हलप म्हणजे काय होते मित्रांनो? सुधारणा करणे किंवा वाढवणे वगैरे होते. ओके, सुधारणा करणे किंवा वाढवणे होते. त्यामुळे या ठिकाणी अँटोनिम विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? रिड्यूसचा डेव्हलप असेल. तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, आर्टिकलची ब्लँक या ठिकाणी आलेली आहे. I like living this house but it's a pity that blank garden is so small. बघा मित्रांनो, गार्डनच्या समोर आपल्याला काय यूज करायचं आहे? एक आर्टिकल यूज करायचं आहे. आणि जर बघितलं मित्रांनो तर हे जे गार्डन आहे, हे गार्डन या व्यक्ती म्हणजे हा जो आय आहे मित्रांनो, याचं काय आहे? ओळखीचं आहे मित्रांनो. आणि ओळखीच्या प्लेस किंवा ठिकाणासाठी आपण काय कोणतं आर्टिकल यूज करतो मित्रांनो? द हे आर्टिकल यूज करतो. ओके, बघा मित्रांनो, ओव्हरऑल जर मिनिंग बघितली तर काय होईल? I like living this house म्हणजे त्या घरी मला राहायला आवडतं, बट पर परंतु तेथील जे गार्डन आहे मित्रांनो ते काय आहे? सो स्मॉल आहे, खूप छोटा आहे मित्रांनो. हे काय आहे? ओळखीचं आहे मित्रांनो. त्या घरी काय तो राहिला राहिलेला आहे आणि तेथील जे गार्डन काय आहे मित्रांनो, खूप छोटा आहे असं या ठिकाणी म्हणत आहे. म्हणजे ते गार्डन काय असेल? ओळखीचं असेल. म्हणजे त्याला या ठिकाणी कोणतंही गार्डन दाखवायचं नाही मित्रांनो, फक्त एक जो गार्डन आहे या घरी तोच गार्डन दाखवायचा आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणता आर्टिकल बनेल मित्रांनो? हे डेफिनेट आर्टिकल बनेल. द या ठिकाणी काय असेल तुमचं? करेक्ट आर्टिकल असेल. नेक्स्ट बघा, या ठिकाणी एरर तुम्हाला शोधायची आहे. I was thirsty म्हणजे मी खूप तहानलेला होतो आणि I did drunk आहे मित्रांनो. बघा, I did drunk the water very quickly म्हणजे व्हेरी क्विकली काय केलं मी? ते पाणी प्यायलं. बघा मित्रांनो, मी बऱ्याच लेक्चरमध्ये किंवा बऱ्याच एक्सप्लेनेशनमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा कधी डूचे फॉर्म येतील, ओके, do, does, did आणि मॉडल ऑक्झलरी वर्ब्स येतील, ओके, मॉडल ऑक्झलरी वर्ब्स, त्यानंतर येणारा वर्ब नेहमी तुम्हाला व्ही वन घ्यायचा आहे मित्रांनो, बेस फॉर्म घ्यायचा आहे, क्रियापदाचा पहिला रूप घ्यायचा आहे मित्रांनो. पण या ठिकाणी काय आलेलं आहे मित्रांनो? या ठिकाणी ड्रंक आलेला आहे आणि हा ड्रंक काय आहे मित्रांनो? व्ही टू आहे. ओके, हा या ठिकाणी व्ही टू आलेला आहे मित्रांनो. आपल्याला व्ही टूची गरज नाही, तर व्ही वनची आहे. या ठिकाणी काय होईल मित्रांनो? ड्रिंक होईल, ड्रिंक होईल. ओके, आणि तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, असा वर्ड किंवा फ्रेज तुम्हाला या सेंटेन्समधून शोधायचा आहे की त्यामध्ये काय करायचं असेल, चेंज करायचं असेल. ओके, बघा कुठं चेंजेस असू शकतो. Knitting may appear complex but even it most complicated pattern can be created from a combination of just two stitches, knit stitches and purl stitches. बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो सेमिकॉलन आलेला आहे मित्रांनो, या सेमिकॉलनचा यूज काय आहे मित्रांनो बघून घ्या. बघा, जेव्हा दोन क्लॉज, ओके, जेव्हा दोन क्लॉज येतात तेव्हा या एका क्लॉजच्या मधामध्ये आपण सेमिकॉलन घेतो आणि त्यानंतर दुसरा क्लॉज घेतो मित्रांनो. पण हे जे क्लॉज आहेत मित्रांनो दोन्ही मेन क्लॉज पाहिजेत.
इंडिपेंडंट क्लॉज पाहिजे मित्रांनो. ओके, दोन्ही क्लॉज कसे पाहिजे? मेन क्लॉज पाहिजे. ओके, मेन क्लॉज पाहिजे मित्रांनो. मेन क्लॉज म्हणजेच इंडिपेंडंट क्लॉज असतं मित्रांनो. यालाच आपण प्रधान वाक्य म्हणतो. ओके, प्रधान वाक्य. आणि दुसरं असतं मित्रांनो डिपेंडंट क्लॉज, त्याला आपण सहाय्यक वाक्य म्हणतो. ओके, तर दोन्ही हे प्रधान क्लॉज असायला पाहिजे, प्रधान क्लॉज. ओके, तेव्हाच ते दोन क्लॉज जोडण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही सेमी कॉलन यूज करू शकता मित्रांनो. पण या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्लॉज आहे का मित्रांनो? हा एखादा क्लॉज आहे का? मेन क्लॉज आहे का? मेन क्लॉज नाही आहे मित्रांनो. तर या ठिकाणी हा जो कॉलन आलेला आहे हा चुकीचा आलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी काय होत आहे बघा, या ठिकाणी काय होत आहे मित्रांनो, इथं इथं सेमी कॉलन नको पाहिजे होतं मित्रांनो. तर या ठिकाणी काय पाहिजे होतं? कॉलन पाहिजे होतं. ओके, आणि या कॉलनचा यूज काय आहे मित्रांनो? एखादी लिस्ट वगैरे इंट्रोड्यूस करणे. ओके, लिस्ट इंट्रोड्यूस करणे. ओके, लिस्ट इंट्रोड्यूस करण्यासाठी आपण या कोलनचा यूज करतो मित्रांनो. आणि या ठिकाणी तेच दिलेलं आहे की two stitches. Okay, combination of just two stitches, आणि ते दोन स्टिचेस या ठिकाणी समोर दिलेले आहेत मित्रांनो, एक नीट स्टिचेस आणि एक पर्ल स्टिचेस. ओके, बघा या स्टिचेसचे काहीतरी मेथड असतील मित्रांनो. ओके, मेथड असतील, त्या मेथड या ठिकाणी दोन मेथड दिलेल्या आहेत आणि या दोन मेथड इंट्रोड्यूस करण्यासाठी या ठिकाणी कोणतं पंक्च्युएशन मार्क पाहिजे होतं मित्रांनो या ठिकाणी, तर ते आहे कोलोन ना की सेमिकोलॉन. ओके, बघा या ठिकाणी सेमिकोलॉन आलेला आहे आणि सेमिकोलॉनचा यूज काय असतो ते पण सांगितलेलं आहे. म्हणून या ठिकाणी कोणत्या पार्टमध्ये एरर असेल मित्रांनो? या फ्रेजमध्ये एरर असेल. ओके, तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. I blank breakfast every morning. बघा एव्हरी मॉर्निंग आलेला आहे मित्रांनो, म्हणजे ही काय आहे? नेहमी घडणारी घटना आहे. आणि नेहमी घडणारी घटना आपण कोणत्या टेन्समध्ये लिहितो? सिम्पल प्रेझेंटमध्ये. ओके, सिम्पल प्रेझेंटमध्ये लिहितो मित्रांनो. तर बघा सिम्पल प्रेझेंटचा फॉर्म्युला काय? Subject plus V one plus object आहे मित्रांनो. या ठिकाणी सब्जेक्ट आणि सब्जेक्टनुसार तो व्ही वन असेल मित्रांनो. तर बघा आय आहे. ओके, I हा सब्जेक्ट आहे, तर सब्जेक्टनुसार आपण इटिंग घेणार का मित्रांनो? इटिंग या ठिकाणी घेणार नाही. त्यानंतर हॅड it पण होणार नाही मित्रांनो, हा प्रेझेंट होणार नाही. त्यानंतर हा एट व्ही टू आहे मित्रांनो, हा पास्टमध्ये जाईल. ओके, त्यामुळे हा पण ऑप्शन येणार नाही. तर कोणता ऑप्शन येईल मित्रांनो? इट येईल. Okay, I eat breakfast every morning. Okay, तुमचं या ठिकाणी दुसरं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, अँटोनिम तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे इफेक्टिव्हचं. इफेक्टिव्ह म्हणजे काय होतं? परिणामकारक, परिणामकारक म्हणू किंवा याला आपण प्रभावी पण म्हणू शकतो मित्रांनो, प्रभावी. ओके, तर बघा या परिणामकारक किंवा प्रभावीच्या विरुद्धार्थी शब्द काय होईल मित्रांनो? एकतर अप्रभावी होईल. ओके, अप्रभावी किंवा किंवा आपण याला उपयोग शून्य पण म्हणू शकतो. ओके, उपयोग शून्य. ओके, शून्य. तर बघा मित्रांनो या ठिकाणी अप्रभावी किंवा उपयोग शून्यासाठी कोणतं एक वर्ड आलेला असेल बघा. कॅपेबल म्हणजे काय होते मित्रांनो? सक्षम होतं. कॅपेबल म्हणजे सक्षम होतं. ओके, सक्षम. त्यानंतर बघा प्रोडक्टिव्ह म्हणजे काय होते मित्रांनो? उत्पादक होईल. ओके, उत्पादक. आणि त्यानंतर इफिशियंट म्हणजे काय होईल?
कार्यक्षम होईल. ओके, कार्यक्षम क्षम. तर बघा या ठिकाणी युजलेस आलेला आहे आणि युजलेस म्हणजेच काय होते मित्रांनो, अप्रभावी किंवा उपयोगशून्य होतं, बिना कामाचं होतं. त्यामुळे या ठिकाणी काय येईल, दुसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल मित्रांनो. युजलेस हा इफेक्टिव्हच्या अपोजिट मिनिंग होईल. ओके, नेक्स्ट बघा या ठिकाणी पण ब्लँक फिल करायचे आहे. We couldn't afford to keep our car so we, त्यानंतर ब्लँक आणि इट आहे मित्रांनो. बघा ओव्हरऑल जर मिनिंग बघितलं आणि ऑप्शनमध्ये काय सेल सेल सोल्ड आहे मित्रांनो, याचा अर्थ काय होईल, विकणे होईल. ओके, तर ओव्हरऑल मिनिंग जर काढला आपण तर काय होईल, we could not we could not afford to keep our car म्हणजे ती कार ठेवायला आम्हाला काय अफोर्ड करत नाही, परवडत नाही, परवडलं नाही. ओके, परवड परवडू शकलं नाही म्हणून ती आम्ही काय केली, विकली असं या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, या ठिकाणी could not afford म्हणजे याचा अर्थ काय होईल मित्रांनो, परवडू शकली नाही. ओके, परवडू परवडू शकली नाही. ओके, शकली नाही होईल मित्रांनो. या ठिकाणी बघा पहिलं जे क्लॉज आहे मित्रांनो या ठिकाणी पास्ट आहे. ओके, या ठिकाणी पास्ट असल्यामुळे दुसऱ्या क्लॉजमध्ये पण आपल्याला काय पाहिजे, पास्ट पाहिजे. तर काय होईल मित्रांनो, वी हा सब्जेक्ट आहे आणि सब्जेक्टनुसार सब्जेक्ट नंतर काय आपल्याला पाहिजे, वर्ब पाहिजे मित्रांनो. तर वर्ब कोणता येईल मित्रांनो, सेल येईल का? सेल घेतलं तर आपण प्रेझेंट होईल. ओके, प्रेझेंट आपल्याला पाहिजे नाही, आपल्याला काय पाहिजे, जर पहिल्या क्लॉजमध्ये पहिल्या क्लॉजमध्ये जर पास्ट येत असेल तर दुसऱ्या क्लॉजमध्ये पण आपल्याला पास्ट बनवायचा आहे. सेलिंग पण या ठिकाणी येणार नाही मित्रांनो आणि हॅड सेल पण येणार नाही, हॅडसोबत व्ही थ्री येते मित्रांनो, सेल हा चुकीचा असेल. ओके, तर त्या त्यामुळे या ठिकाणी काय असेल, सोल्ड हा व्ही टू आलेला आहे मित्रांनो सेलचा, या ठिकाणी तिसरा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. Okay, we sold it. Okay, म्हणजे त्या कारला आम्ही विकलो असं या ठिकाणी मिनिंग होईल मित्रांनो. ओके, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. बघा ॲडजेक्टिव्हची ब्लँक या ठिकाणी तुम्हाला फिल करायची आहे. I am not blank in my job anymore. बघा या ठिकाणी ब्लँक आलेला आहे मित्रांनो आणि या ब्लँकमध्ये ॲडजेक्टिव्ह यूज करायचा आहे. बघा प्रत्येक वेळेस ॲडजेक्टिव्ह, ओके, ॲडजेक्टिव्ह हा नाऊनसोबत म्हणजे नाऊनच्या अगोदर आलाच पाहिजे असं नाही मित्रांनो. ओके, नाऊनसोबत आलाच पाहिजे असं नाही, पण जेव्हा लिंकिंग वर्बची गरज असतं मित्रांनो, म्हणजे ज्या ठिकाणी लिंकिंग वर्ब असतं, बघा आपण एम is R किंवा वॉज वेअरला लिंकिंग वर्ब का म्हणतो? बघा मित्रांनो या ठिकाणी या वर्बला लिंकिंग वर्ब का म्हणतो, कारण हा जो लिंकिंग वर्ब आहे हे लिंकिंग वर्ब कशाला जोडायचं काम करतात मित्रांनो, या ठिकाणी सब्जेक्ट येईल एक. ओके, हा जो सब्जेक्ट आहे, ओके, या लिंकिंग वर्बच्या अगोदर येणारा जो सब्जेक्ट आहे मित्रांनो आणि त्यानंतर येणारा ॲडजेक्टिव्ह ॲडजेक्टिव्ह यांना जोडण्याचं काम करत असतं मित्रांनो. म्हणून या बीच्या फॉर्मना आपण काय म्हणतो, जनरली लिंकिंग वर्बसुद्धा म्हणत असतो. आणि हा जो ॲडजेक्टिव्ह आहे मित्रांनो, हा ॲडजेक्टिव्ह कशाबद्दल विशेषतः सांगतो, या सब्जेक्टबद्दल. ओके, आणि हा सब्जेक्ट म्हणजेच एक प्रकारे काय असतं, नाऊन असतं मित्रांनो. आणि याआधी पण मी सांगितलं आहे मित्रांनो की पास्ट पार्टिसिपलचा यूज, ओके, पास्ट पार्टिसिपलचा use as a noun as a adjective आपण यूज करू शकतो. ओके, ॲज अ ॲडजेक्टिव्ह. तर बघा मित्रांनो या ठिकाणी पण काय झालेलं आहे, एम आलेला आहे आणि एम नंतर काय आलेला आहे मित्रांनो, ॲडजेक्टिव्ह आलेला आहे. आणि हा ॲडजेक्टिव्ह कशाबद्दल विशेषतः सांगत आहे, या आयबद्दल सांगत आहे. ओके, तर बघा, एम नंतर बी इंटरेस्टिंग असा कोणताही टेन्समध्ये बनत नाही मित्रांनो, एम नंतर बी येत नाही. त्यानंतर इथं पण बघा एम नंतर बी आलेला आहे, हा पण हे दोन्ही ऑप्शन या ठिकाणी चुकतील मित्रांनो. त्यानंतर बघा आपल्याला या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह फील करायचा आहे ना की वर्ब. बघा I am नंतर एम नंतर जर तुम्ही व्ही फोर जर या ब्लँकमध्ये भरत असाल तर ते काय होईल मित्रांनो, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स होईल. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स झाल्यामुळे याला काय, हा काय बनेल मित्रांनो, हा व्ही फोर बनेल. ओके, वर्बचा fourth form, okay, V four बनेल मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी आपण काय घेणार नाही, हा ऑप्शन घेणार नाही, तर काय घेणार आपण या ठिकाणी इंटरेस्टेड घेणार मित्रांनो. हा एक पास्ट पार्टिसिपल आहे आणि ॲडजेक्टिव्हचा पण या ठिकाणी काम करत आहे. ओके, या ठिकाणी तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. आणि हा ॲडजेक्टिव्ह कशाबद्दल विशेषतः सांगत आहे मित्रांनो, या आयबद्दल. ओके, तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, प्रॉपर पंक्च्युएशन तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत. बघा, he is tall dark and handsome. बघा मित्रांनो, त्याच्या विशेषता सांगितलेल्या आहेत. किती विशेषता आहेत मित्रांनो, एक, दोन आणि तीन. तीन विशेषता आहेत मित्रांनो. आणि वेगवेगळ्या विशेषता असल्यामुळे आपण त्या कशाने दर्शवू, कॉमाने दर्शवू मित्रांनो. ओके, कॉमाने, नेहमी कॉमाने आपण वेगवेगळ्या विशेषता दर्शवणार. तर काय होईल, he is tall, okay, tall पण आहे तो, त्यानंतर उंच म्हणजे उंच पण आहे, डार्क पण आहे म्हणजे काळा पण आहे मित्रांनो. ओके, आणि हँडसम पण आहे. ओके, आणि या ठिकाणी सेंटेन्स संपत आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी आपण कॉमा घेणार मित्रांनो, जर अँड नसता तर. ओके, अँड जर या ठिकाणी नसता तर आपल्याला या ठिकाणी कॉम्याची गरज असती, पण अँड आलेला आहे त्यामुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी या कॉम्याचा यूज करणार नाही. फक्त एक कॉमा या ठिकाणी येईल मित्रांनो टॉल नंतर, आणि शेवटी काय येईल या ठिकाणी फुल स्टॉप. ओके, तर बघा या ठिकाणी टॉल नंतर एक कॉमा आलेला आहे, त्यानंतर अँडने हे दोन दोन विशेषतः अँडने जोडलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी शेवटी काय येईल मित्रांनो, फुल स्टॉप येईल. ओके, अँडने जो जोडले असल्यामुळे या ठिकाणी आपण कॉमाचा यूज करणार नाही, तर शेवटी फक्त फुल स्टॉप देऊन सेंटेन्स संपवणार. ओके, तर बघा या ठिकाणी पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, सिनोनिम विचारलेलं आहे प्रायव्हेटचं. प्रायव्हेट म्हणजे काय होतं मित्रांनो, खाजगी होतं. ओके, खाजगी म्हणजे ज्याला आपण विशेष लोकांसाठी असलेलं म्हणू शकतो. ओके, किंवा मर्यादित गटासाठी असलेलं असं आपण म्हणू शकतो. ओके, खाजगी. तर बघा खाजगीचे समानार्थी शब्द नोन होईल का? नोन म्हणजे ओळखीचं होतं, ओळखीचे. ओके, ओळखीचे होईल का मित्रांनो? ओळखीचे होणार नाही. त्यानंतर पब्लिक म्हणजे सार्वजनिक होईल का? सार्वजनिक पण होणार नाही. ओके, त्यानंतर कॉमन म्हणजे सामान्य होईल का मित्रांनो? सामान्य पण होणार नाही. ओके, सामान्य पण होणार नाही मित्रांनो. तर काय होईल? एक्सक्लुझिव्ह होईल. एक्सक्लुझिव्ह म्हणजेच काय होते मित्रांनो, एका विशिष्ट गटासाठी आलेले किंवा प्रायव्हेट याला म्हणू शकतो आपण. ओके, या प्रायव्हेटचा सिनोनिम म्हणजे समानार्थी वर्ड काय असेल मित्रांनो? एक्सक्लुझिव्ह असेल. तुमचं चौथं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, प्रोव्हर्ब या ठिकाणी आलेला आहे, an army of sheep lead by a lion would be defeated an army of lions lead by a sheep. Overall काय म्हणायचं आहे मित्रांनो या ठिकाणी की की शीपची जी आर्मी आहे मित्रांनो या ठिकाणी काय आहेत, शीप आहेत. ओके, शीप आहेत वेगवेगळ्या, आणि त्याचा जो लीडर आहे मित्रांनो, हा लीडर कोण आहे? लॉयन आहे. ओके, लॉयन आहे. आणि दुसरा एक गट आहे मित्रांनो या ठिकाणी लॉयन्स. ओके, या ठिकाणी काय आहेत? लॉयन्स आहेत, लॉयन्स आहेत आणि त्याचा लीडर कोण आहे मित्रांनो? एक कोण आहे? शीप आहे. ओके, एक शीप त्याचं या गटाची म्हणजे या आर्मीचा लीडर कोण आहे? शीप आहे. आणि या शीपच्या आर्मीचा लीडर कोण आहे? लॉयन आहे मित्रांनो. या ठिकाणी काय म्हणत आहे? An army of sheep lead by a lion would defeated an army of lions. Okay, बघा मित्रांनो, ही ज हा जो गट आहे म्हणजे हा जो लायन आहे मित्रांनो, म्हणजे हा गट आहे, हा गट या या ठिकाणी भरपूर लॉयन्स असून सुद्धा या या गटाला हा गट काय करू शकतो? हरवू शकतो असं या ठिकाणी म्हणत आहे मित्रांनो. हा गट हा जो गट आहे मित्रांनो लायन, ज्याचा लीडर ज्याचा लीडर लॉयन आहे, हा गट या गटाला काय करू शकतो? हरवू शकतो असं या ठिकाणी म्हटलेलं आहे मित्रांनो. ओके, कारण याचा जो लीडर आहे एवढी याच्याकडे एवढं सामर्थ्य आहे मित्रांनो, भरपूर या ठिकाणी लायन्सची आर्मी आहे. ओके, तरी पण लीडर चांगला नसल्यामुळे लीडर चांगला नसल्यामुळे हा काय करत आहे, हा वाला जो गट आहे, पहिलावाला गट हा दुसऱ्या गटाला हरवू शकतो असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. म्हणजे ओव्हरऑल मिनिंग काय निघतं मित्रांनो की तुमचा लीडर चांगला असणे आवश्यक आहे. ओके, तुमचा लीडर या ठिकाणी जो लॉयन आहे मित्रांनो, जरी याच्याकडे शीप आहेत, आर्मीमध्ये कोण आहेत मित्रांनो, याच्याकडे आर्मीमध्ये शीप आहेत आणि शीप जरी असल्या, ताकद कमजोर असली तरी लीडर जर चांगला असला तर लीडर हा यावर भारी पडू शकतो असं या ठिकाणी म्हटलेलं आहे मित्रांनो. ओके, म्हणजे लीडर ओव्हरऑल चांगलं पाहिजे. तर हे जे प्रोवर्ब आहे मित्रांनो हे कोणत्या सेंटेन्समधून दिसतं? तर बघा तिसरा सेंटेन्स, अ विकर लीडर म्हणजे जो कमजोर लीडर असतं, इवन विथ स्ट्रॉंगेस्ट आर्मी, जरी त्याच्याकडे स्ट्रॉंगेस्ट आर्मी असेल, can be defeated म्हणजे तो हरल्या जाऊ शकतो असं या ठिकाणी म्हटलं आहे मित्रांनो. तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. In Britain most people do not work, त्यानंतर ब्लँक आहे मित्रांनो या ठिकाणी for Sunday, on Sunday, at Saturday, at Sunday किंवा इन संडे असं या ठिकाणी ऑप्शन आहेत मित्रांनो. म्हणजे Britain most in Britain most people do not work, ते काम करत नाही. ओके, ब्रिटनमधील जे लोक आहेत ते काम करत नाही, केव्हा काम करत नाही मित्रांनो? संडेला असं या ठिकाणी म्हणायचं आहे. या ठिकाणी संडे हा एक काय आहे मित्रांनो? दिवस आहे. ओके, डेट किंवा डे म्हणू याला, डी ए डेट किंवा डे. बघा मित्रांनो, डेट किंवा डेच्या अगोदर कोणता प्रिपोजिशन आपण यूज करत असतो तर तो आहे मित्रांनो ऑन. ओके, ऑन यूज करत असतो मित्रांनो. आणि जर टाईम असेल, ओके, टाईम जर असेल मित्रांनो, टाईम जर असेल तर त्या ठिकाणी आपण इनचा यूज करतो. Okay, in five O clock वगैरे आणि ऑन मंडे, ऑन ट्यूजडे असं या ठिकाणी यूज करू शकतो ऑनसोबत. किंवा या ठिकाणी डेटची जर गोष्ट केली तर ऑन ट्वेंटी फर्स्ट जून असं पण या ठिकाणी म्हणू शकतो मित्रांनो. ओव्हरऑल ऑन हा आपण डेसोबत किंवा डेट डेटसोबत यूज करत असतो मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी फॉर येणार का? फॉर या ठिकाणी येणार नाही. ओके, त्यानंतर ॲट पण येणार नाही आणि इन पण येणार नाही मित्रांनो. तर दुसरं ऑप्शन तुमचा ऑन संडे करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, सिनोनिम विचारले या ठिकाणी कंपल्सरीचा. कंपल्सरी म्हणजे काय होते मित्रांनो? एक प्रकारे आवश्यक होतं. ओके, आवश्यक होतं, ज्याला दुसरी चॉईस नसतं. ओके, बघा ऑप्शनल जर म्हटलं तर काय होईल मित्रांनो? या ठिकाणी चॉईस असेल त्यामुळे हा ऑप्शन येणार नाही. त्यानंतर चुसन बघा, चुसन म्हणजे पण याला पण चॉईस असेल मित्रांनो, हा पण या ठिकाणी येणार नाही. आणि इलेक्टिव्ह म्हणजे हा पण निवडून होते मित्रांनो, ह्या पण म्हणजे इलेक्टिव्ह म्हणजे निवड होते मित्रांनो, हा पण या ठिकाणी याला पण चॉईस असतील. ओके, पण आपल्याला चॉईस नसणारा पाहिजे मित्रांनो, मेंडेटरी या ठिकाणी ऑप्शन करेक्ट असेल मित्रांनो. बघा फॉर्म भरताना मेंडेटरी काही ऑप्शन असतात मित्रांनो, एक स्टार मार्क असतो. ओके, स्टार मार्कवाले जे काही ऑप्शन असतात ते तुम्हाला काय फिल करणे गरजेचेच असतात मित्रांनो, ते मेंडेटरी असतात, ते फिल करावंच लागतात, त्याशिवाय तुमचा फॉर्म समोर जाणार नाही मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणी कंपल्सरीचं सिनोनिम काय असेल मित्रांनो? मेंडेटरी असेल, आवश्यक असेल. ओके, तिसरं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा मित्रांनो, या ठिकाणी इडियम आलेले आहे गेट ॲक्ट टुगेदर. याची मिनिंग तुम्हाला मराठी मिनिंग तुम्हाला कमेंट करायची आहे मित्रांनो. ओके, कमेंट करायची आहे. आणि व्हिडिओ जर म्हणजे एक्सप्लेनेशन जर आवडत असेल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. नेक्स्ट बघा, असा की वर्ड किंवा फ्रेज तुम्हाला या ठिकाणी शोधायचा आहे ज्यामध्ये काय असू शकतात, चेंज असू शकतात. ओके, तर बघा, Joe was feeling particularly happy on Tuesday, so he decided to treat him himself. Okay, treat himself to cup of coffee and slice of pie. Okay, बघा मित्रांनो, ओव्हरऑल मिनिंग जर बघितली तर Joy was feeling particularly happy on Tuesday. ट्यूजडेला हा काय होता म्हणजे हॅपी होता मित्रांनो, आनंदी होता. त्यामुळे he decided to treat treat himself म्हणजे त्याने स्वतःला ट्रीट द्यायचं काय केलं, डिसाईड केलं. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय आलेलं आहे, सेमिकॉलन आलेला आहे मित्रांनो. आणि आत्ताच आपण बघितलं की सेमिकॉलनचा सेमिकॉलनचा यूज ओके दोन क्लॉजना दोन क्लॉजना जोडण्यासाठी होता मित्रांनो, पण दोन्ही क्लॉज कोणते असले पाहिजे, प्रधान वाक्य असले पाहिजे. ओके, प्रधान वाक्य असले पाहिजे दोन्ही, म्हणजे मेन क्लॉज असले पाहिजे, main clause main clause. Okay, independent clause असले पाहिजे मित्रांनो, दोन्ही हे दोन्ही काय असले पाहिजे, इंडिपेंडंट क्लॉज असलं पाहिजे. पण बघा या ठिकाणी जो हा जो क्लॉज आहे मित्रांनो, so he decided to treat himself, हा क्लॉज कोणता बनत आहे मित्रांनो, डिपेंडंट क्लॉज बनत आहे, सबऑर्डिनेट क्लॉज बनत आहे मित्रांनो, डिपेंडंट क्लॉज बनत आहे. त्यामुळे या ठिकाणी हा जो कोलोन आहे मित्रांनो, हा कोलोन या ठिकाणी काय आलेला आहे, चुकीचा आलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी जो सेंटेन्सचा प्रकार आहे मित्रांनो, बघा दोन जर मेन क्लॉज असतील तर त्या ठिकाणी कंपाऊंड सेंटेन्स बनेल आणि एक सबऑर्डिनेट क्लॉज प्लस एक मेन क्लॉज, ओके प्लस एक मेन क्लॉज जर बनत असेल तर त्या ठिकाणी कोणता सेंटेन्सचा प्रकार येतो मित्रांनो, तो येतो कॉम्प्लेक्स. ओके, या ठिकाणी काय असेल, कॉम्प्लेक्स असेल आणि या ठिकाणी कंपाऊंड असेल. ओके, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा जो कोलोन आलेला आहे हा कोलोन चुकीचा आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जो आलेला आहे सो सो हा एक काय आलेला आहे, कंजक्शन आलेला आहे आणि हाच कंजक्शन या सबऑर्डिनेट क्लॉज प्लस मेन क्लॉजला जोडण्याचं काम करत आहे. ओके, या ठिकाणी जो हा कोलोन आलेला आहे, कोलोन हा काय आहे मित्रांनो, चुकीचा यूज आहे, त्यामुळे दुसऱ्या ऑप्शनमध्ये ओके या म्हणजे या या पार्टमध्ये काय असेल मित्रांनो, एरर असेल. हा पार्ट तुम्हाला काय करावं लागेल, सिलेक्ट करावं लागेल, दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, हा जो हॅपी आहे मित्रांनो, पर्टिक्युलरली काय हॅपी हॅपी होता, त्या हॅपी होता त्यामुळे त्याने डिसाईड केलं मित्रांनो की तो त्याला स्वतःला काय द्यायचे आहे, ट्रीट द्यायचे आहे. हा जो क्लॉज बनत आहे या ठिकाणी, हा या ठिकाणी डिपेंडंट क्लॉज बनत आहे मित्रांनो, सबऑर्डिनेट क्लॉज या ठिकाणी बनत आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, प्रेपोजिशनलची फ्री ब्लँक आलेली आहे मित्रांनो, या ठिकाणी ब्लँक फिल करायचे आहे, त्या ठिकाणी प्रेपोजिशन यूज करायचं आहे. बघा, if the sky is clear you can see the stars, okay, see the stars in night, on night, at night, until night. Okay, जर जर आकाश म्हणजे जर स्काय क्लिअर झालं तर तुम्ही काय करू शकता, ते स्टार बघू शकता, असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. ॲट नाईट म्हणा, इन नाईट म्हणा किंवा ऑन नाईट म्हणा, म्हणजे या ठिकाणी नाईटला काय करू शकता तुम्ही, स्टार बघू शकता, असं या ठिकाणी ओव्हरऑल म्हटलं आहे मित्रांनो. पण बघा या ठिकाणी ॲट नाईट ॲट नाईट येईल की ऑन नाईट येईल, बघा काय आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, general general time period time period okay, जेव्हा कधी जनरल टाईम पिरियड येईल मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला काय घ्यायचं आहे, ॲट घ्यायचं आहे मित्रांनो, ॲट. मग तो मग तो काय असू शकतो मित्रांनो, मॉर्निंग पण असू शकतो, मॉर्निंग पण असू शकतो मित्रांनो, इव्हिनिंग पण असू शकतो, एक मिनिट, इव्हिनिंग पण असू शकतो मित्रांनो, किंवा नाईट पण असू शकतो. ओके, नाईट पण असू शकतो. ओके, हा जो जनरल पिरियड आहे मित्रांनो, हा जनरल पिरियड मॉर्निंग पण असू शकतो, इव्हिनिंग पण असू शकतो मित्रांनो, नाईट पण असू शकतो. यांच्या वेळेस ओके, यांच्यासोबत आपल्याला कोणतं प्रिपोजिशन यूज करायचं आहे मित्रांनो, ॲट हे प्रिपोजिशन नेहमी यूज करायचं आहे. ओके, त्यामुळे या ठिकाणी जनरल टाईम पिरियड असल्यामुळे जनरल टाईम पिरियड असल्यामुळे आपल्याला कोणतं प्रिपोजिशन यूज करायचं आहे, ॲट. ओके, ॲट नाईट हे तुमचं आन्सर करेक्ट असेल मित्रांनो, तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, आर्टिकलची या ठिकाणी ब्लँक आलेली आहे. बघा, blank nearest airport is seventy kilometre away. जो नियरेस्ट एअरपोर्ट आहे मित्रांनो, जवळचा एअरपोर्ट, तो किती किलोमीटर दूर आहे, सत्तर किलोमीटर दूर आहे असं या ठिकाणी म्हणायचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी नियरेस्ट आलेला आहे आणि नियरेस्ट हा काय मित्रांनो, एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि हा ॲडजेक्टिव्ह कोणत्या डिग्रीचा आहे मित्रांनो, सुपरलेटिव्ह डिग्रीचा. ओके, सुपरलेटिव्ह डिग्रीचा ॲडजेक्टिव्ह आहे आणि सुपरलेटिव्ह डिग्रीच्या ॲडजेक्टिव्हच्या आधी जर कोणता ॲडजेक्ट कोणता आर्टिकल येत असेल तर तो नेहमी काय येत असेल मित्रांनो, द येईल. ओके, सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्हसोबत नेहमी कोणता आर्टिकल येईल तर तो येईल मित्रांनो the. Okay, त्या ठिकाणी पहिला, म्हणून या ठिकाणी पहिला ऑप्शन the हा काय असेल मित्रांनो, करेक्ट असेल. ओके, the हा आर्टिकल करेक्ट असेल. नेक्स्ट बघा मित्रांनो, ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे, I blank article on different topics. Okay, बघा मित्रांनो, या ठिकाणी आय सोबत आय सोबत रिटर्न येईल का मित्रांनो, डायरेक्ट व्ही थ्री येईल का, व्ही थ्री येणार नाही. ओके, असा कोणत्याही टेन्समध्ये नसतो. त्यानंतर आय सोबत बी प्लस रोट, ओके, म्हणजे B B B okay B plus या ठिकाणी व्ही थ्री आला आहे, बी प्लस व्ही थ्री आलेला आहे मित्रांनो. हा व्ही थ्री पण येईल का आय सोबत, आय सोबत V be plus V three असा पण कोणत्याही टेन्समध्ये स्ट्रक्चर नसतो मित्रांनो. त्यानंतर बघा आय सोबत will plus be plus write, okay, म्हणजे या ठिकाणी व्ही वन आलेला आहे, हा पण स्ट्रक्चर नसतो मित्रांनो. जर will plus बी सोबत जर स्ट्रक्चर बघितलं आपण, will plus be plus काय येतं मित्रांनो, व्ही फोर येतं, जो फ्युचर कंटिन्युअसमध्ये असतं.
म्हणून हा पण ऑप्शन या ठिकाणी काय असेल मित्रांनो? चुकीचा असेल. तर बघा, या ठिकाणी विल आलेला आहे, मॉडल ऑक्झलरी आलेले आहे आणि त्यानंतर व्ही वन आलेला आहे मित्रांनो. तिसरा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, म्हणजे मी डिफरंट टॉपिक्सवर काय आर्टिकल लिहिणार असं या ठिकाणी सेंटेन्स होईल मित्रांनो, फ्युचर सिम्पल होईल. ओके, सिम्पल फ्युचरमध्ये हा सेंटेन्स जाईल. तिसरा ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा मित्रांनो, इडियम आलेली आहे या ठिकाणी अंडर the weather. बघा, अंडर the weather म्हणजे काय होते मित्रांनो? एखादी सिक कंडिशन किंवा तुमच्या तब्येतीत म्हणजे सुधारणा नसणे किंवा आजारी वगैरे पडणे असं म्हणू शकतो आपण. ओके, अंडर the weather म्हणजे काय होईल मित्रांनो? आजारी पडणे, तुमचं शरीर चांगलं नसणे असं या ठिकाणी मिनिंग घेतली जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच लक्ष ठेवायचे आहे मित्रांनो, जेव्हा वेदर चेंज होतो, ओके, जेव्हा वेदर चेंज होतं तेव्हा तुमच्या तब्येती काय होतात मित्रांनो? बिघडतात. ओके, तर तेच लक्षात ठेवा मित्रांनो, जास्त काही लक्षात ठेवायची गरज नाही. Feeling sick specially with flu आणि common cold. Okay, common cold म्हणजे सर्दी आणि ताप याच्याशी संबंधित आहे मित्रांनो. अंडर the weather म्हणजे सर्दी, ताप, दुखणं वगैरे येणं. ओके, तुमचं चौथा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, सिनोनिम तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे इक्विव्हॅलंटचं. इक्विव्हॅलंट म्हणजे काय होतं मित्रांनो? समान होतं. ओके, समान होतं. बघा, डिफरंट म्हणजे समान होईल का? डिफरंट म्हणजे समान होणार नाही मित्रांनो. अपोजिट म्हणजे समान होणार नाही आणि मिसमॅचमध्ये समानच्या विरुद्ध होईल मित्रांनो. तर काय होईल? आयडेंटिकल होईल. आयडेंटिकल म्हणजे काय होतं मित्रांनो? समान होतं. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे जर एक्सप्लेनेशन तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करून सपोर्ट करत चला मित्रांनो, जेणेकरून तुमच्याकडे असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ म्हणजे नवनवीन एक्झामचे व्हिडिओ तुमच्याकडे येत राहतील. धन्यवाद.